नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आज सकाळपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागलेले आहेत. बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सर्व लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार अशी घोषणा केलेली आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता एकवीसशे रुपयेचा नक्की लाभ मिळणार आहे. कोणकोणत्या महिलांना अपात्र केलं जाणार आहे, कोणत्या महिलांना एकवीसशे रुपये मिळणार नक्की आहेत, लगेचच बघूया. आता काही लाडक्या बहिणींना अपात्र केलं जाणार आहे. कोणत्या महिलांना एकवीसशे रुपयाचा नक्की लाभ मिळणार आहे आणि आता काही लाडक्या बहिणींना अपात्र केलं जाणार आहे. कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं जाणार आहे लगेचच बघूया. आता सर्व लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा नक्की लाभ मिळणार आहे. लाडक्या बहिणींना आता आनंदातच आहेत. आता राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेची फॉर्मची पडताळणी सुरू केलेली आहे. एकवीसशे रुपयाचा सर्व लाडक्या बहिणींना लाभ मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे त्या लाडक्या बहिणीकडे फोर व्हीलर असल्यामुळे आणि पाच एकरपेक्षा जास्त जमीन आणि अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असल्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना अपात्र केलं जाणार आहे. ज्या लाडक्या बहिणींनी हे, हे दोन नियम करायचे आहेत, मग ज्या लाडक्या बहिणी हे दोन कामं करतील त्यांना एकवीसशे रुपयेचा लाभ मिळेल आणि ज्या लाडक्या बहिणी हे दोन कामं करणार नाही त्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयेच मिळतील. ज्या बहिणींकडे रेशन कार्ड आहे, लक्ष देऊन बघा, ज्या बहिणींकडे रेशन कार्ड आहे त्या बहिणींनी लवकरात लवकर सर्व घरातील कुटुंबाची ए के वाय सी रेशन कार्डची करून घ्यायची आहे. ज्या महिलांचं लाडकी बहीण योजनेचे ज्या महिला पैसे घेतात त्या लाडक्या बहिणींनी आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी नक्की लिंक करून घ्यायचा आहे आणि हे लवकरात लवकर तुम्हाला लगेचच कळणार आहे आणि तुम्हाला लगेच तुमच्या खात्यावरती लवकरात लवकर एकवीसशे रुपयाचा मेसेज येणार आहे. राज्यात काही लाडक्या बहिणींना प्रश्न पडत चाललेले आहेत, लाडकी बहीण योजना बंद झाली की काय? सर्व लाडक्या बहिणींना आता लवकरात लवकर दोन दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपयेचा लाभ मिळणार अशी घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे. लाडक्या बहिणींना आता कृपया लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. लाडक्या बहिणींचा सुद्धा नक्की लाभ घ्यायचा आहे. म्हणजेच लाड राज्यामध्ये अनेक लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत नाहीत, तरी सर्व लाडक्या बहिणींनी फॉर्म भरून आपल्या लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. म्हणजेच ज्या लाडक्या बहिणींकडे फोर व्हीलर आहे, त्यांच्या घरामध्ये सरकारी नोकरीवर आहे, अशा लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही, कारण त्या लाडक्या बहिणींना त्यांचं उत्पन्न जास्त असल्यामुळे आणि त्यांच्याकडे सरकारी नोकरी घरामध्ये असल्यामुळे त्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. तरी सर्व लाडक्या बहिणींनी आपल्या घरातील सर्व कुटुंबाची रेशन कार्डची ए के वाय सी करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला एकवीसशे रुपयेचा लाभ मिळणार आहे. तरी ज्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयेचा लाभ पाहिजे असेल त्या लाडक्या बहिणींनी रेशन कार्डची ए के वाय सी लवकरात लवकर करून घ्यायचं आहे आणि आपल्या लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.